Audio Jungle. Audio Jungle.
तालुक्याच्या आरोग्य सेवेत लाईफ केअर हॉस्पिटलचे काम गौरवास्पद, तहसीलदार पाटोळे. लाईफ केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तासगावच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित मोफत डोळे तपासणी व 50% सवलतीत मोतीबिंदू शस्त्रक्रिया सप्ताह या शिबिराचे उद्घाटन तहसीलदार अतुल पाटोळे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव, संघटक अमोल काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तहसीलदार पाटोळे म्हणाले की, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी, महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजना, महाराष्ट्र कारागृह सुधार सेवा बल कुटुंब आरोग्य योजना, ऑनलाईन RTO लायसन्ससाठी मान्यता प्राप्त अशा सर्व योजनांचा लाभ रुग्णांना एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे एकमेव हॉस्पिटल आहे. यावेळी म्हणाले प्रदीप काका माने, संचालक डॉक्टर ज्ञानेश्वर शिवणकर, डॉक्टर विजय माने, डॉक्टर जाहीर नदाफ, डॉक्टर सुधाकर अलमद, डॉक्टर अनिकेत हजारे, डॉक्टर संदेश पाटील, डॉक्टर मनीषा जमाने, काजल शिंदे, प्रियंका अमृतसागर, तेजस्विनी माळी, रुपाली पवार, संजना रोकडे, व्यवस्थापिका श्रद्धा खराडे, संजय तुपे व सर्व स्टाफ, रुग्णांचे नातेवाईक इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचलन मनीषा पाटील यांनी केले व स्वागत प्रास्ताविक डॉक्टर ज्ञानेश्वर शिवणकर यांनी केले व आभार डॉक्टर विजय माने पाटील यांनी मानले.
Audio Jungle.